नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. आता माझा जो लुक आहे हा तुम्हाला बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही, चांगला चेंज झालेला आहे, कारण की मला झालेली आहे गालफुगी, त्यामुळे थोडंसं एक 2-3 दिवस प्रिकॉशन घेतोय आणि व्यवस्थित आहे तब्येत, काळजी करू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एका महत्त्वाच्या गोष्टीवरती थोडंसं तुम्हाला गायडन्स करणार आहे. सेकंड हँड म्हणजे आपण यूज कार मार्केटमध्ये जो स्कॅम चालू आहे आता सध्या, आणि मला देखील या गोष्टी थोड्याशा लक्षात आल्या, म्हटलं तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे खूप गरजेचं आहे. आता भरपूर वेळा काय होतं, यूज कार मार्केटमध्ये तुम्ही एखादी गाडी पाहता, गाडी आवडते, डीलमध्ये बसले तर तुम्ही ती गाडी घेता देखील. तर आता काय झालंय की यूज कार मार्केटमध्ये ज्या टी परमिट गाड्या म्हणजे ज्या टॅक्सी परमिट गाड्या असतात तर त्या देखील रोडवरती आपण भरपूर वेळा पाहतो. पण कालांतराने भरपूर लोक त्या गाड्या ज्या आहेत त्या व्हाईट नंबर प्लेट करतात. RTO देखील त्याला परमिशन देते व्हाईट नंबर प्लेट करण्यासाठी. त्यानंतर ती गाडी व्हाईट नंबर प्लेट करून भरपूर ठिकाणी ज्या आहेत त्या गाड्या विक्रीसाठी लावल्या जातात. पण एक गोष्ट त्या ठिकाणी होते की त्या ठिकाणी ज्यावेळेस त्या गाडीचा व्यवहार करण्याचा विषय येतो त्यावेळेस भरपूर ठिकाणी ती गोष्ट सांगितलीच जात नाही की ही गाडी आधी टॅक्सी परमिट होती, त्यानंतर ती व्हाईट नंबर प्लेट केलेली आहे आणि मग मार्केट रेट जसं चालू आहे त्याच किमतीमध्ये त्या गाड्या विकल्या जातात. आणि ॲक्च्युअलमध्ये त्या ज्या गाड्या आहेत त्या मार्केट रेटनुसार त्या गाड्यांची जी किंमत आहे ही कमीच असते, कारण की टॅक्सी परमिट आपण गाडी म्हटलं की ती गाडी बेसिकली टॅक्सी परमिट म्हणजेच काही कमर्शियल यूजसाठी कंपनीला वगैरे लावायची आहे किंवा भाडे तत्वावरती गाड्या ज्या आहेत ह्या वापरल्या जातात. आणि मोस्टली त्या गाड्यांचा जो यूज आहे हा भरपूर रफ वापरले जातात, त्यामुळे त्यांच्या गाड्यांच्या कंडिशन जर पाहिलं तर त्या देखील वीक असतात. इंजिन देखील बऱ्यापैकी किलोमीटर जे आहे ते जास्त किलोमीटर ते इंजिन जे आहे ते चालवलेलं असतं. त्यामुळे तुम्ही जर ती गाडी घेत असाल तर तुम्हाला हे नक्कीच माहिती पाहिजे ती गाडी टी परमिट आहे आणि then मग तुम्ही बऱ्यापैकी नेगोसिएशन करून ती गाडी कमी किमतीमध्ये घेऊ शकता, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता भरपूर वेळा काय होतं की सर्वसामान्य जे आपले लोक आहेत त्यांना तर त्या बाबतीत काहीच माहिती नसतं. आता त्या गाड्या ओळखायच्या कशा हे मी तुम्हाला आज सांगतो. आता ओळखण्याच्या ज्या ट्रिक आहेत ती भरपूर अशा ट्रिक आहेत ज्याच्या थ्रू तुम्ही ती गाडी ओळखू शकता. पहिली ट्रिक तुम्ही अशी त्याच्यावरती पाहिजे की गाडीचा सिरियल नंबर. आता सध्या जर पाहिलं तर बऱ्यापैकी सेमच सिरियल नंबर झालेली आहे. आता पुण्यामध्ये जर पाहिलं तर आधी RTO आहे ना, पिंपरी चिंचवडचा RTO असेल किंवा पुण्याचा RTO असेल तर ते वेगळी सिरीज टॅक्सी परमिटसाठी असायची. म्हणजे MH 14 FC ही जर सिरीज पाहिली तर ही बऱ्यापैकी टॅक्सी परमिटसाठी असते, किंवा MH 14 GU. त्यानंतर तुम्ही पुण्यामध्ये जर पाहिलं तर MH 12 NB, त्यानंतर भरपूर असे सिरीज जे आहे ते नंबर ज्याच्या थ्रू तुम्ही ओळखू शकता की ही गाडी टी परमिटमध्ये आहे. बट याच्यामध्ये जे ह्या क्षेत्रामध्ये काम करतात त्यांनाच या बाबतीत बऱ्यापैकी माहिती असते. जे सर्वसामान्य आपले लोक आहेत त्यांना त्या बाबतीत अजिबात काही माहिती नसते. तर मग ह्या गाड्या ओळखायच्या कशा, तर ह्या गाड्या ओळखत असताना लक्षात ठेवा की त्या गाड्या ज्यावेळेस मार्केटमध्ये विक्रीसाठी येतात तर त्या सेकंड ओनरच असतात. कारण की ज्यावेळेस टॅक्सी परमिट गाडी घेतली जाते तर ती कोणाच्याही नावावरती होत नाही, एखाद्या कंपनीच्या नावावरती किंवा टूर्स अँड ट्रॅव्हलच्या नावावरती तुम्ही ती गाडी घेऊ शकता.
टॅक्सी परमिटमध्ये. आणि ज्यावेळेस तुम्हाला प्रायव्हेट नंबर करायची आहे ती गाडी, तर अशा वेळेस आहे ना इंडिव्हिज्युअल ज्या माणसाचं टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस आहे त्याच्याच नावावरती ती गाडी होते, म्हणजे ती गाडी झाली आता सेकंड ओनर. आणि ज्यावेळेस तुम्ही ती गाडी घेण्यासाठी जाणार त्यावेळेस तुम्ही होणार त्या गाडीचे थर्ड ओनर. सो डॉक्युमेंट जे आहे ते असे असते. आता याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कळालं नाही, कारण की काय होतं, व्हाईट नंबर प्लेट गाड्या सुद्धा मार्केटमध्ये सेकंड ओनर आहेच. मग ही गाडी टॅक्सी टू व्हाईट झालेली आहे हे ओळखण्याचं सगळ्यात बेस्ट सोल्युशन म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गाडी कुठलीही घेतात तर एक RTO एजंटला पकडायचं, त्या RTO एजंटला कॉल करायचा तुम्ही आणि त्याला सांगायचं की आम्हाला आहे ना एक गाडी आहे जी आवडलेली आहे, तर आम्हाला त्या गाडीची हिस्ट्री चेक करून पाहिजे. आता ती हिस्ट्री कशी चेक करायची, तर RTOमध्ये एक प्रोसेस असते. RTO log in केल्यानंतर तुम्ही त्या गाडी, जो RTO agent आहे तो त्या गाडीचे डिटेल्स तिथे फिल करतो. त्यानंतर त्या RTOच्या लॉग इन केल्यानंतर तिथे ना जी फी पेमेंट असते तर त्याच्यामध्ये कन्वर्जन फी जे आहे ते 758 रुपये जर भरलेली असेल आणि TR to NT असं त्या गाडीचं जर कन्वर्जेशन झालेलं असेल तर ती गाडी ही टॅक्सी परमिट टू प्रायव्हेट झालेली आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही ओळखू शकता. आता RTO एजंटला तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर आहे ना तो थोडीशी फी देखील घेऊ शकतो, बट तुमच्या लक्षात येऊन जाईल की ती जी गाडी तुम्ही घेताय ती नक्की टॅक्सी परमिट आहे की ओरिजिनल व्हाईट नंबर प्लेट आहे. सो ह्या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि जेणेकरून मार्केटमध्ये जो स्कॅम चालू आहे त्याच्यापासून तुम्ही नक्कीच वाचू शकता. आता हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण की टॅक्सी परमिट गाड्यांचा यूज जो आहे तो भरपूर रफ झालेला असतो आणि अशी जर तुम्ही गाडी घेत असाल तर नक्कीच मार्केटमध्ये त्या गाडीची किंमत ही कमीच असायला पाहिजे आणि ती कमीच असते. आता आपण एक उदाहरण घेऊया, 2018ची वॅगनार जर आपण पकडली जी की ओल्ड शेपमध्ये होती, तर ती गाडी आता आपण जर मार्केटमध्ये व्हाईट नंबर प्लेटमध्ये विकण्यासाठी जर पाहिलं तर अराउंड 3.5 लाखाच्या आसपास पुण्यामध्ये त्या गाडीची किंमत आहे. प्लस मायनस होऊ शकते डिपेंड ऑन त्या गाडीच्या कंडिशनवरती. पण तीच गाडी टी परमिट टू प्रायव्हेट जर केलेली असेल तर त्या गाडीची किंमत 3 लाखाच्या आसपास ही नक्कीच असायला पाहिजे. सो अशा गोष्टी आहेत जेणेकरून तुम्ही व्यवस्थित नेगोशिएशन करू शकता. आणि मी तर एक सल्ला देईल, म्हणजे असं नाही काय बरं का की टी परमिट गाड्या ह्या सगळ्याच खराब असतात. भरपूर लोक जे टॅक्सी परमिटसाठी गाड्या घेतात ते व्यवस्थित वापरतात, त्या गाड्यांचे व्यवस्थित सर्व्हिस वगैरे देखील करतात. पण भरपूर ठिकाणी असं केलं जातं की इंडिव्हिज्युअल कंपन्यांच्या नावावरती गाड्या असतात आणि त्या गाड्यांचा असं प्रॉपर जे मेंटेनन्स आहे तो केलेला नसतो. सो मी तर एक सजेशन देईल की जर तुम्ही ती गाडी घेण्याचा विचार करत असाल तर कमी किमतीमध्ये गाडी घ्या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ती गाडी अशी व्हिज्युअली जर चेक करायची असेल ना की ती टी परमिट आहे की नाही, तर जी टॅक्सी परमिट गाडी असते तर त्याला साईड जे डोर असतात तर त्याच्यावरती येलो रेडियम जे आहे ते लावलेला असतो. सो तो त्याचे काही खुणा आहेत की नाही हे तुम्ही पाहू शकता. त्याचसोबत त्या गाड्यांवरती टी जो रेड कलरमध्ये राऊंडमध्ये टी असा लावलेला असतो. सो तो जर पुढच्या बोनटला असेल किंवा रिअर साईडच्या बोनटला असेल, आता मोस्टली व्हाईट नंबर प्लेट ज्यावेळेस गाडी होते त्यावेळेस ते जे टी आणि रेडियम जे आहे ते काढूनच टाकतात, पण तरी देखील त्याच्या ज्या खुणा असतात त्या त्या बोनटवरती किंवा रिअर साईडला डोअरवरती जो टी असतो त्याच्या थ्रू तुम्ही नक्कीच ते चेक करू शकता की गाडी जी आहे ते टी परमिट आहे की नाही. सो अशा गोष्टी आहेत जेणेकरून जेव्हा तुम्ही यूज कार गाडी घेत असाल तर तुमची देखील याच्यातून जे आहे ते फसवणूक होणार नाही. आणि RTO एजंटला नक्की कॉन्टॅक्ट करा, त्या गाडीची हिस्ट्री चेक करा. तुम्ही व्हाईट नंबर प्लेट गाडी जरी घेत असाल तरी देखील त्या गाडीची हिस्ट्री चेक करणं खूप गरजेचं आहे. त्या गाडीवरती काही केस वगैरे आहे का किंवा काही ओनर चेंज आहे की नाही, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये जो विकणार आहे तो सांगते फर्स्ट ओनर आहे आणि तुम्ही चेक केलं त्या ठिकाणी असं दाखवते की सेकंड ओनर आहे, थर्ड ओनर आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही RTO एजंटला हाताशी धरून बऱ्यापैकी तुमची फसवणूक होण्यापासून तुम्ही वाचू देखील शकता. सो हा काही शॉर्ट व्हिडिओ होता जे की आज मी तुम्हाला ह्या स्कॅम जो चालू आहे यूज कार मार्केटमध्ये याच्याबद्दल माहिती जी आहे ती सांगितलेली आहे. बाकी तुमचे अजून देखील या संदर्भात काही प्रश्न आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना पण यूज कार गाडी घ्यायची आहे ना, सेकंड हँड कार घ्यायची आहे, त्यांच्यापर्यंत हा जो व्हिडिओ आहे हा पोहोचवण्याची जबाबदारी नक्कीच तुमची असेल. बाकी भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.